अगोदर सांगितलं की अठरा वर्षांचा इंग्लिशमध्ये खूप मोठा अनुभव आहे. ही जी जर्नी आहे ज्यात तुम्ही आता सांगितले की हायस्कूलमध्ये आपण काय केलं, तुम्ही काय केलं, ज्या पण गोष्टी असलेल्या, तर तिथून पुढचा जो प्रवास होता तर त्याबद्दल थोडी माहिती सांगितली तर बरोबर.
आता तिथून पुढे माझा प्रवास म्हणजे अकरावीला मी जेव्हा गेलो, दहावी पास झालो, तेही दोन वेळा एक्झाम देऊन दहावी पास झालो. पहिल्यांदा फेल झालो शहाण्णवला, नंतर ऑक्टोबरला अगदी अडतीस मार्क पडले आणि काठावर पास झालो. नंतर एक वर्षाच्या गॅपनंतर अकरावीला ॲडमिशनला अगदी इंदापूरला गेलो, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी. आता तालुक्याच्या ठिकाणी गेलो तर पहिल्यांदा प्रश्न असा, ॲडमिशन घ्यायला गेलो, एकच गोष्ट माहिती, दाखला आणि मार्कलिस्ट दिली की ॲडमिशन झालं. मी ॲडमिशन घ्यायला गेलो सिनियर कॉलेजला, जे की अकरावी बारावी सिनियरला जोडलेलं होतं. तिथं गेल्यानंतर ते प्रॉस्पेक्ट, माहिती पुस्तक, photo, I card, borrow card अशा अनेक गोष्टी आल्या की ज्या मला कधीच माहीत नव्हत्या. आणि त्या करायला मला आठ दिवस गेले. आठ दिवस मी ॲडमिशन घेत होतो. एके दिवशी फोटो काढले, एके दिवशी फॉर्म घेतला, घरी जाऊन वाचन केलं, दुसऱ्या दिवशी भरला. परत आपल्याला विषय निवडायचे ते विषय माहीत नव्हते, घरात कोणीही शिकलेलं नाही आहे, त्यामुळे माहितीच नव्हतं की कोणती साईड घ्यायची. आणि दहावी नापास असल्यामुळे घाबरायचो, एकतर सायन्सला तर निश्चित घाबरायचो, गणितला घाबरायचो. मग म्हटलं चला आपण आर्ट्सला जाऊया. आणि मग आर्ट्सला जाण्याचा निर्णय घेतला. पाच सहा दिवस अगदीच हेलपाटे घातल्यानंतर वाईट वाटलं, पण सहाव्या दिवशी ॲडमिशन झालं, मग बरं वाटलं. हां, नापास होण्याचं एक कारण होतं म्हणजे माझं गाव आणि हायस्कूल हे साधारणतः सात किलोमीटरचं अंतर, आणि सात किलोमीटरचं अंतर असल्यामुळे साधारणतः सायकलवरती गेलं एक तास दीड तास लागायचा. आणि पावसाळ्याचा चार महिने तर पाऊस पडायचा, त्यामुळे सायकल चालायची नाही, रस्ते नव्हते तेव्हा. तेव्हा अगदी गाढ रस्ते, म्हणजे मुरुम पण नाही, कॉन्क्रीट पण नाही, डांबरी पण नाही. गाढ रस्ते असल्यामुळे सायकल जर नाही चालली, आज पाऊस पडला, चार दिवस सायकल चालायची नाही. जिथं पाऊस पडेल तिथं सायकल लावायची, तिथंच दप्तर ठेवायचं आणि घरी यायचं. फक्त डबा घेऊन घरी यायचं, डबा घेऊन दुसऱ्या दिवशी शाळेत जायचं. म्हणजे चार महिन्यामध्ये हार्डली एक एखादा महिना आमचे बॅगा घरी यायच्या. त्यामुळे घरी जर पुस्तकच आली नाही, ती वहीच आली नाही, तर अभ्यास काय करायचा. आणि प्रवासाने इतकं कंटाळून जायचो की पाचवी ते सातवी एक दोन वर्ष घरी आल्यानंतर संध्याकाळी कित्येक वेळा न जेवण करता मी झोपायचो. आई कामातून शेतातून यायची, स्वयंपाक करायची, स्वयंपाक करेपर्यंत मग मला झोप लागलेली असायची. मग त्याच्यामुळे अभ्यास झाला नाही. आणि अभ्यास न झाल्यामुळे तसं मी इतका ब्राईट होतो की चौथीमध्ये माझ्या केंद्रामध्ये मी पाहिलंय पंच्याण्णव टक्के मिळवून पाहिलं आहे. पण नंतर चार पाच सहा वर्षे अभ्यास न झाल्यामुळे माझे मार्क कमी झाले.
आणि सर आपली दहावी कोणत्या साली झाली?
दहावी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला नापास झालो पहिल्यांदा आणि ऑक्टोबर अठ्ठ्याण्णवला पास झालो.
ओके, ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला तुम्ही पास आउट झाला.
अठ्ठ्याण्णवला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पास झालो.
आणि आपण प्राध्यापक म्हणून जर्नी कधी म्हणजे कोणत्या वर्षापासून स्टार्ट?
मी प्राध्यापक म्हणून दोन हजार सातला जर्नी सुरू केला. तसं मी जसं की सिनियर कॉलेजला गेलो, अकरावी बारावी झाली आणि बारावी झाल्यानंतर मला जाणवलं की आपण आर्टला आलोय. आता आर्टला जर चांगलं काय करू शकत असेल english विषय घेणे.
कारण Marathi घेतला, इतिहास घेतला, भूगोल घेतला, आमच्या वसतिगृहात मुलं होती. त्या मुलांचा अनुभव होता की अरे Marathi झालंय माझं, चार वर्षापूर्वी झालंय, मला जॉब नाही आहे, अमक्याला झालंय, तमक्याचं झालंय, ते असं ऐकायला मिळायचं आम्हाला. मग त्यामुळे म्हटलं की आता आलं इथं तर चांगलं बेस्ट काय करता येईल, मग english विषय निवडला. तो निवडत असताना फर्स्ट इयरला ॲडमिशन घ्यायला गेलो, मला मार्क कमी होते, अर्थात शिक्षकांनी ॲडमिशन दिलं नाही. मला इंग्रजी चार विषय घ्यायचे होते, शिक्षक म्हटला तुला एकच मिळेल कंपल्सरी. तेथून जर्नी सुरू झाला. मग काही मित्रांनी मार्गदर्शन केलं, तो विषय मला मिळाला. नंतर सलग पाच वर्ष मी अभ्यास करत राहिलो. पाच वर्षामध्ये मग इंग्रजी सोडून कुठलाच अभ्यास केला नाही.
आम्हाला जे आपल्याबद्दल थोडी माहिती आहे त्याच्यामध्ये असं मला समजलं की आपण दोन वेळा, लोक एक एक वेळा सेट क्वालिफाय होण्यासाठी पण खूप स्ट्रगल करतात, आपण दोन वेळा सेट क्वालिफाय क्वालिफाय आहात आणि तेही english मध्ये. काय स्ट्रगल झालं याच्यासाठी किंवा ते कितपत टफ आहे किंवा कितपत अवघड आहे, ऐकायला थोडं बरं वाटेल.
अर्थात कुठली एक्झाम पास होणं थोडंसं टफ असतं. का टफ असतं? आपण काय करतो की फक्त पुस्तकाचा अभ्यास करतो, सिलेबस. पण सिलेबसकडून अभ्यास करत जर आपण ह्याच्याकडे गेलो क्वेश्चन पेपरकडे, लवकर यश मिळत नाही. तुम्हाला काय करावं लागतं की आधी क्वेश्चन पेपर घ्यायच्या, पाठीमागच्या पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष. समजा टी सी एसमध्ये जायचंय तरी तुम्ही पाठीमागच्या दहा वर्षाच्या क्वेश्चन पेपर घ्या, काय विचारलं होतं, क्वेश्चन समजा रिपीट होणार नाही, पॅटर्न रिपीट होतो. पॅटर्न रिपीट होतो म्हणजे त्याच प्रकारचा क्वेश्चन रिपीट होतो. तसंच सेटला काहीतरी असतं. मग मी जुन्या क्वेश्चन पेपर साधारणतः पन्नास ते साठ question paper Maharashtra SET, Karnataka SET, Gujarat SET, Andhra Pradesh SET अशा तीन चार राज्यामधल्या नेबरिंग राज्यातल्या क्वेश्चन पेपर पन्नास ते साठ सोडवल्या. नंतर मला आयडिया आली की आपण काय केलं पाहिजे आणि काय करू नये. पहिल्या पेपरसाठी तेच केलं, दुसऱ्यासाठी तेच केलं आणि दोन हजार अकरापासून मी अभ्यास सुरू केला. त्याच्यानंतर पहिली एक्झाम झाली दोन हजार तेराला, ज्याच्यामध्ये माझं स्कोरिंग दोनशे दहा होतं. फक्त ओपन कॅटेगरी सोडून बाकीच्यात मी क्वालिफाय झालो. मला ओपनच्या मेरिटला जायचं असल्यामुळे चार पाच वर्षे लागले. दोन हजार सतराला मी दोनशे अठ्ठावीसचं मेरिट क्रॉस केलं साडेतीनशेपैकी, जवळजवळ अडुसष्ट टक्के मार्क मिळाली आणि पहिल्यांदा पास झालो. आणि दुसऱ्यांदा पासून अगदीच सोपं होतं, तोच विषय असल्यामुळे मी फक्त फॉर्म भरला, दोनच महिने रिव्हिजन केलं, एक्झाम दिली, परत ओपनमध्ये पास झालो.